ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar गिरी, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो मंडळी. तर मंडळी, मी काल एक शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा फोन नंबर दिला होता आणि त्याबद्दल एक थोडक्यात सांगतो की तो फोन नंबर एवढा, त्या फोन नंबरमुळे मला एवढे मॅसेज आणि फोन आले की या प्रेमाच्या संदर्भातले जवळजवळ 99% म्हणजे मी जी काही व्हिडिओमध्ये सांगत असतो की बाबा प्रेमाची गरज आहे, त्या कालच मी तो पण व्हिडिओ टाकला होता की माणसाला प्रेमाची गरज असते, जे आनंदासाठी लागतात, पण हे प्रेम आपले टिकत नाहीत, याविषयी मी बोललो होतो. आणि त्यामुळे लोकांना, बऱ्याच जणांना माझा फोन नंबर माहीत नसावा कदाचित. ते काल मी फोन नंबर बाहेर टाकला शॉर्ट व्हिडिओवर, तो एवढे फोन यायला चालू झालेत आणि सगळ्यात जास्तीत जास्त फोन कशाचे आलेत की जी प्रेम आहेत त्यांचे वय सांगतो तुम्हाला. हे सर्व 30च्या पुढे, त्यात महिला आणि पुरुष बी, जेणेकरून बऱ्याच जणांचे याच्यामध्ये लग्न झालेले, दोघांचेही लग्न झालेले आहेत, पण यांचे प्रेम संबंध आहेत. आणि हे प्रेम संबंध काही जणांचे 10-10 वर्षे टिकले, त्यानंतर काही जण 4 वर्षे नंतर त्यांच्यात भांडणं वगैरे झाले. अशा विविध अशा समस्यांनी ग्रासलेले हे फोन नंबर होते. आता मी काल बोललो, कालच्या व्हिडिओमध्ये बोललो की बाबा ही प्रेम ही अत्यंत गरज आहे. आता तुम्हाला सुद्धा वाटेल की माझे जुने जे लोक आहेत की बाबा महाराजांनी आजकाल काय सांगणे प्रेमाच्या संदर्भातच बोलतेत, तर मी तुम्हाला हात जोडून सांगतो, हे विषय प्रेम संबंधाचे असं सांगण्याचा हा उद्देश नाही माझा. काय असतं की माझ्याकडे समस्या घेऊन येतात मंडळी आणि समस्याबद्दलच फोन करतात, विचारतात. मग ही बऱ्याचशा समस्या अशा आहेत की आता मानसिक तणावामध्ये जाण्याचे कारणं, कुणी भूतबाधा झाली, कुणी बाह्यबाधा झाली, काही झालं, पण जवळजवळ जास्तीत जास्त यांना बाधा बाहेरली नसते, काही नसतं. ह्यांचे जे प्रेम संबंध असतात, कुठलं तरी प्रेमाला मुकलेली माणसं असतात, ते मानसिक तणावामध्ये जातात आणि दाखवताना आपल्याला दाखवतात ही कुठली तरी बाधा झाली, कुणीतरी करणी केली, कुणी काहीतरी केलंय, पण यात सगळंच खरं असतंय असं काही नसतंय.
याच्या मागे एक शास्त्र आहे, एक मागं काय चाललंय हे कळत नाही तुम्हाला. पण मी ज्यावेळेस अशा गोष्टीचा शोध घेतो त्यावेळेस असं जाणवतं की यांचे प्रेम संबंध, प्रेम कुठंतरी यांचं विस्कटलंय, प्रेम कुठंतरी यांना अपुरं पडतंय, कुठंतरी मायेचं बोलणारा माणूस त्यांच्यापासून दूर गेलाय. आणि खूप मानसिक तणावामधले जेवढे लोक आहेत ना, बरेचसे लोक या 30च्या पुढे, आता तरुणामध्ये प्रेम प्रकरणाचे काही विषय वेगळा, पण माझ्याकडे जे येतात जास्त प्रमाण, आता येतात छोटे मुलांचे बी येतात, 20, 22, 25 वर्षाच्या मुलांचे बी असतात, पण प्रमाण अत्यंत कमी आहे. अशी जास्तीत जास्त मानसिक तणावामध्ये जातात ना ते असे लोक. मग हे असे लोक का मानसिक तणावामध्ये जातात की त्यांना प्रेम पाहिजे असतं. आता बऱ्याच जणांना शारीरिक भूक म्हणतो आपण, त्याची काय नसतं, एवढी काही शारीरिक भूकाची एवढी काही नसती, म्हणजे थोडंसं टळलं तरी चालतं, परंतु कुणीतरी आपलं म्हणणारं असावं, एक मायानं बोलणारं असावं, हे प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक व्यक्तीला वाटतं. कारण आपले सुखदुःख कुणापाशी तरी व्यक्त करावेत असं प्रत्येक. आणि त्यातली त्यात महिलांना काय होतं, त्यांचं जी स्वभाव आहे, त्यांचा स्वभाव जो आहे ना, ते भावूक असतो जरा. पुरुष फक्त बोलून दाखवत नाही, तो आतली आत जळतो. महिला ही बोलतात, त्यांना दुःख झालं, त्रास झाला, काही झालं, कुठलंही असतं, घरगुती असतात, काही असतं, ते कुठंतरी बोलावं आणि आपल्या विश्वासातल्या माणसाला बोलावं असं वाटतं. आणि त्याला बोलल्यानंतर त्यांना बरं वाटतं, मनाला कुठंतरी आनंद मिळतो. आणि आनंद मिळाल्यानंतर यांची जी मानसिक ताणतणाव आहेत ती दूर होतात. आणि नेमकं त्या स्त्रीला जर कुठं बोलताच आलं नाही, आपल्या मनातलं दुःख व्यक्त करता नाही आलं, तर ती एक मनोरुग्ण होते. आणि आपण मग तिला काहीतरी झालं, अगर ती बी तिला ती बी सांगू शकत नाही. असं हे दुखणं असतं, हे प्रेमाचं दुखणं असं आहे ना, धड सांगता येत नाही, दाखवता येत नाही, अवघड जागेवरचं दुखणं म्हणूया आपण. तर याच्याबद्दल मला खूप फोन आले, तर मी प्रत्येकाला आज मी जवळजवळ आत्तापर्यंत वेळ देत होतो, रात्रीपासून चालू होतं, बऱ्याच जणाला वेळ दिला. कारण कसं आहे, मी त्यांची मानसिकता समजू शकतो, कारण ती त्रासामध्ये बऱ्याच जणांना ही गैर वाटेल की काय महाराज चांगले देवदेकाचे सांगणारे आणि महाराज हे असे काय प्रेमातलंच आणि काय बोलतात. हो, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, परंतु तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, तुमचं कुणावर प्रेम होतं का? खरं बोलायचं फक्त.
देव देव करण्याचा देवाचे जर दाखवत असं असं नाही, तर माणसाला याची गरज आहे, गरज मी ठासून सांगतो. कारण जे माझ्याकडे येतात ना त्या लोकांच्या अनुभवावरून सांगतो मी. कुठंतरी आपलं म्हणणारं असावं ही प्रत्येक जवळजवळ लोकांना वाटतं. कुणीतरी मायेनं बोला. मी कितीतरी व्हिडिओ टाकलेत असे की प्रेमाला भुकलेले माणसं त्याच्यामुळं अनेक आजारांनी ग्रासले झाले, खूप तणावामध्ये राहतात ते, त्यांना जीवनातला आनंद भोगता येत नाही. जसं माणसाला अन्न, वस्त्र, निवारा याची गरज आहे, तशी प्रेमाची सुद्धा गरज आहे. एवढं लक्षात घ्या. मी स्पष्ट सांगत असतो, मी लपवत नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल की महाराज आजकाल असं का सांगतात. कारण माझ्याकडे जशा समस्या आहेत त्या तर त्यावर बोलतो मी, त्यावर मार्गदर्शन करतो, त्यावर जेणेकरून तुम्ही अशा तणावातून दूर म्हणजे तणावातून बाहेर पडावा आणि तुमचाही मानसिक तणाव दूर व्हावा, उद्देश तो आहे. कारण एकंदरीत मी एक ही सुद्धा माझं सामाजिक कार्य आहे. कारण नुसते देवदेव करून आणि आपलं मध्ये पोटात तसंच ठेवून नाही चालत हो, हे उघड करून दाखवावं लागतं काय नेमका प्रकार आहे, हे प्रकार कसे होतात. म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत राहतो. तर मी आजचा टोटलचं बघायचं तर कितीतरी लोकांनी समजा सगळे वयोगट तर सांगितले ना तुम्हाला 30च्या पुढे, आणि काही काही लोकांचे प्रेम प्रकार लग्न झालेले, जास्तीत जास्त लग्न होऊन घरामध्ये सुख समाधान भेटत नाही अशा व्यक्ती बाहेर प्रेम संबंध करतात आणि त्यात महिला अग्रेसर आहेत. आणि एक विशेष सांगायची म्हणजे गोष्ट, बऱ्याच जणांनी आता मी काही व्हिडिओमध्ये सांगितलं की महिला त्यांच्या पैशाच्या गरजेसाठी पुरुषांना प्रेमाच्या जाळ्यात पकडतात, जाळ्यात घेतात आहे, ते पण खरं. पण आजचं जर पाहिलं म्हणजे आजच्या व्हिडिओ आपलं हे फोन कॉलिंगमध्ये तर बऱ्याचशा महिलांनाच पुरुषांनी फसवलं आहे. पुरुष असे की लफंगे थोडक्यात म्हणूया आपण अशांना, हे प्रेमाचं नाटक करतात महिलांपुढे. महिलांना गरज असते, महिलांना गरज म्हणजे प्रेमाची गरज असते, त्यांना कुठेतरी मायाचं बोलणारं असावं लागतं. पण याचा गैरफायदा घेऊन काही पुरुषांना बऱ्याचशा महिलांना फसवलेलं आहे. कारण मला फोनवर बऱ्याच जणांचे तसे बोलण्यातून जाणवले, मॅसेज करून सांगितले की बऱ्याच की बाबा, आणि अशा महिला आहेत ना ते वयस्कर आहेत जास्त, त्यांचे प्रेम संबंध अथवा काय नातेसंबंध प्रेमाचे हे बऱ्याच वर्षापासून चालणारे होते. खूप महिलांना असं म्हणजे मला समजलं की अशा पुरुषांनी तिच्याकडून पैसे काढू काढू फक्त प्रेम तितक्यापुरतं पैसे देऊस तरच प्रेम दाखवायचं असं करून, पण ह्या भावुकतेच्या ह्याच्यामध्ये गेलेल्या महिला ह्या फसल्या गेल्या. आज त्या बोंबा मारतात.
माझे पैसे अडकले, माझे पैसे, आता तू जवळ बी येत नाही, काहीच होत नाही. आणि सगळ्यात मोठे मोठे म्हणल्यानंतर 30-35 म्हणजे झालेले महिला, 40, 45, 55 वर्षापर्यंतच्या महिला समजा अशामध्ये गुंतलेल्या आहेत. आणि त्यांना विशेष म्हणजे लेकरं बाळं नातरुंडसुद्धा काही जणांना आलेत. तरी का बरं ना नातरुंड आल्यानंतरही असं प्रेम प्रकरण करावं वाटतं? काहीला समजा सवय असेल ती बाजू वेगळी, पण बऱ्याचशा लोकांना घरामध्ये सुख समाधान या गोष्टी भेटत नाहीत. घरात जर सुख समाधान भेटल्यानंतर असं बाहेर माणूस जाऊ शकत नाही. घरामध्ये सुख समाधान नाही म्हणून बाहेर शोध घेतला जातो. पुरुषाचं काय महिलांचं काय तेच झालंय. काही लोकांना घरात त्या मुलाबाळांना सुद्धा माहिती आहेत अशा गोष्टी, ही आपली आई प्रेम प्रकरण करते अथवा बाप करतो, ह्या गोष्टी माहीत आहेत. पण काय करतो तर प्रत्येकाला कसं असतं, हे माणूस आहे, समाज आहे, समाजामध्ये धोकेत खूप, यासाठी अशा फंदात पडतो माणूस. तर माणूस काय महिला काय सगळ्याच, पण सगळ्यांना गरज आहे. तर मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की तुम्ही प्रेम टिकवण्यासाठी का, आता मेन मुद्दा, सगळे प्रेम तुटातुटी झालेल्याचेच फोन येतात ना माझ्याकडे. सुरळीत चालल्यानंतर आम्हाला कोण विचारतंय, काहीतरी वांदं झाल्यानंतरच आम्हाला विचारणार ना. तर एक सोपी पद्धत तुम्हाला सांगतो, आपलं प्रेम जर टिकवायचं असेल तर तुम्ही हे कसं एक नवरा बायकोचं जिथं संबंध तुटतात ते टिकत नाहीत. अगर नवरा बायकोला सोडतो, अगर बायको नवऱ्याला सोडून जाते, मग ही ते जर सोडू शकता तर तुमचे तर प्रेम आहेत आदर, कुठंच काही नोंदणी करत नाहीत. तर ही फक्त भावनिक ह्याच्यावर आधारित असल्यामुळे तुम्हाला तुमचे प्रेम संबंध जर टिकवायचे असतील तर एक दोन मुद्दे समजावून सांगतो तुम्हाला की तुम्ही लय डीपमध्ये जायचं नाही. तुम्ही महिला असेल पुरुषाच्या काही डीपमध्ये म्हणजे जास्त काही गोष्टी विचारायच्या नाहीत आणि पुरुषांना बी तिच्याबद्दल काही विचारायचं नाही. चाललंय ना सुरळीत तसंच चालवण्याचा प्रयत्न करायचा. अति बारकाईनं बघितल्यानंतर 100% तुमचे भांडणं होतात आणि काहीतरी गैरसमज काहीतरी होऊन मग तुमचं प्रेम तुटतं. त्याच्यामुळं जरा व्यवस्थित हिशोबाहिशोबानं राहायचं, लय बारकाईनं जायचं नाही, लय बारीक बघायचं नाही. बारीक बघितलं की प्रेम संबंध तुटणार.
आणि सगळ्यात म्हणजे कधी हक्क गाजवतो माणूस, ज्यावेळेस अतिप्रेम असतं, अति तुमचं समजा दोघांचं कुणावर तरी एक जणांचं जरी अतिप्रेम असतं तर जास्त काळजीनं बोलतो, काळजीनं हक्कानं बोलण्याचा प्रयत्न करतो. महिला बी काय करते, त्या पुरुषावर हक्क दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही त्या महिलेला बोललात, तिच्याशी फोन केला, असं तसं. ह्या गोष्टी जरा थोड्या टाळायच्या. हक्क नका दाखवू, हक्कानं काहीच बोलू नका. तुम्ही जर हक्क दाखवाय गेलात तर तुमचं प्रेम प्रकरण टिकणार नाही. इथं कुणीही कुणाचे हक्क गाजवून घ्यायला बसलं नाही. आजकालचा काळ जरा विचित्र आहे. त्याच्यामुळं जर तुम्हाला प्रेम प्रकरण टिकवायचे असतील, चांगलं सुरळीत चालवायचं असेल तर एकामेकाची खोडी काढून बसू नका. आणि त्यांना कुणाला बोललं काय झालं फक्त लक्ष ठेवा आणि तुमच्या तुमच्या हळूहळू पद्धतीनेही करा. बऱ्याच जणांच्या चुका झालेल्या त्याच्यात, प्रेम प्रकरण तुटण्यामागे बऱ्याच जणांचे असेच काहीतरी प्रकार झाले, कारण मी फोन ऐकूनच तुम्हाला ही गोष्टी सांगत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला प्रेम प्रकरण टिकवायचं असेल ना तर जास्त बारकाई बघायची नाही. आणि तुम्हाला समजा ह्याच्यातून बाहेरच पडायचं असेल, प्रेमाच्या बाहेर, तर आपल्याकडे मंत्र असतात, मंत्र साधना करतो आपण. तुम्ही देवामध्ये मन, जर तुम्हाला तसं काही त्रास झाला असेल, तुम्हाला आता प्रेमाच्या भानगडीत पडायचंच नसेल तर देवाच्या मार्गी लागा, देवदेव करा जरा, मंत्र साधना वगैरे मंत्र जपा. आणि तुम्हाला नसतील मंत्र कुठले माहीत तर मी मंत्र देतो, तुम्ही मंत्र करत राहा. ओंकारेश्वरचा मंत्र करा, काही त्रास होणार नाही. मानसिक तणावातून बाहेर पडताल. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. तुमचं नाव पाठवा आणि म्हणावं की मला मी खूप मानसिक तणावामध्ये आहे, तर मला मंत्र द्या माझ्या नावानं सिद्ध करून. मी तुमच्या नावानं सिद्ध करून त्याला कुठलीही फीस वगैरे लागत नाही. देवदेव करण्यासाठी आम्हाला पैशाची गरज नाही पडत. तुम्ही फक्त देवदेव करा आणि चांगल्या मार्गी लागा. तुम्हाला या तणावातून बाहेर पडायचं असेल तर, नाहीतर चलू द्या तुमचे प्रेम प्रकरण. ओम नमः शिवाय नमः.